नमस्कार, मी वैशाली. आज मी तुम्हाला हिरवी मिरची जास्त दिवस कशी टिकेल हे सांगणार आहे. हे बघा, ही हिरवी मिरची घेतलेली आहे मी. हिरवी मिरची घेताना चांगली अशी हिरवीगार बघून घ्यायची, देठवाली घ्यायची, चांगली अशी हिरवीगार. चला तर सर्वप्रथम याची मी देठं काढून घेते. हे बघा, सगळ्या मिरच्यांची मी देठं काढून घेतलेली आहेत. आता ह्याला एक दोन पाण्याने स्वच्छ असे धुवून घेते. हे बघा, मिरच्या चांगल्या धुवून घेतलेल्या आहेत. आता ह्याला फॅनखाली मी सुकवून घेते. जास्त पण सुकवायचं नाही, नाहीतर मिरच्या अशा कोमेजून जातील. मिरच्या बघा चांगल्या सुकलेल्या आहेत. पावसाचे दिवस आहे, आपण अर्धा किलो पाव किलो मिरची आणतो आणि ठेवून देतो. जास्त आपल्याला मार्केटमध्ये पावसामुळे जायला भेटत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही स्टोअर करून ठेवलं तर 20-25 दिवस पण चांगल्या टिकतात मिरच्या. आता ह्या मिरच्या मी एका प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये बघा ठेवते. जेव्हा पाहिजे तेव्हा घ्यायच्या आणि पुन्हा झाकण लावून डबा फ्रीजमध्ये ठेवायचा. मी पण अशाच प्रकारे मिरच्या स्टोअर करून वापरते. तर कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ मिरची साठवून ठेवण्याचा, हे मला नक्कीच कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.